यंदा मे महिन्याच्या सुरुवातीपासूनच झालेल्या जोरदार पावसामुळे माणगाव तालुक्यातील शेतकरी अडचणीत सापडले आहेत. उन्हाळी भातशेतीच्या कापणीच्या कालावधीतच पावसाला सुरुवात झाल्याने रायगड जिल्ह्यातील हजारो एकर क्षेत्रातील भाताचे पीक उद्ध्वस्त झाले आहे. पावसाचा जोर इतका होता की शेतीत सतत पाण्याची साठवण झाली. परिणामी अनेक शेतकऱ्यांना पेरणीसाठी वेळ मिळालाच नाही. काहींनी भर पावसात पेरणी केली, पण भात रुजला नाही किंवा वाहून गेला. अनेक ठिकाणी गवताचे प्रमाणही प्रचंड वाढल्याने शेतकऱ्यांना पेरणी आणि आंतरमशागतीची कामे करणे अशक्य झाले आहे. या गंभीर परिस्थितीकडे शासनाचे अजूनही कोणतेही लक्ष नसल्याची खंत काँग्रेस तालुकाध्यक्ष विलास सुर्वे यांनी व्यक्त केली आहे. शेतकऱ्यांचे संपूर्ण वर्षाचे पीक गेले असताना तलाठी किंवा कृषी अधिकारी सुद्धा शेतात फिरकलेले नाहीत, अशी नाराजी त्यांनी व्यक्त केली. त्यांनी असेही सांगितले की कोकणातील नेते केवळ एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करण्यात मग्न आहेत. प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे कुणीही लक्ष देत नाही. त्यांनी शासनाने तातडीने पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई द्यावी, अशी मागणी केली आहे.
माणगाव तालुका काँग्रेस अध्यक्ष श्री विलास गणपतराव सुर्वे. आज आपणाकडे मी विनंती करतो शासनाकडे की आज कोकणामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे, पूर्ण माणगाव तालुक्यातील शेती अतिपावसामुळे उद्ध्वस्त झालेली आहे. पेरणी शेतकऱ्यांनी केलेली आहे, परंतु ती पेरणी अत्यंत चांगल्या पद्धतीने रुजवा न झाल्यामुळे ओसाड राहण्याच्या स्थितीमध्ये आहे. तरी शासनाने याकडे लक्ष देऊन प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या या प्रश्नाकडे लक्ष दिलं पाहिजे. अजूनपर्यंत कोणताही कृषी अधिकारी किंवा तलाठी या संदर्भात पंचनामा करण्याकरता बांधावरती आलेले नाहीत. शेतकरी अहवालदिल झाला असून त्याबद्दल शेतकऱ्यांच्या मनामध्ये भावी काळाबद्दल आपलं पोट कसं भरणार याची विवंचना लागून राहिलेली आहे. तरी शासनाने त्वरित याकडे लक्ष द्यावं. आमच्या कोकणाचे दिग्गज नेते आहेत, परंतु ते आपापसामध्येच एकमेकाचे उणे दुणे काढण्यामध्येच मग्न आहेत. आज कोकण हा तसं आमचं उपेक्षितच राहिलं आहे. मुंबई गोवा रोडचं जे काम चालू आहे ते पण धीम्या गतीने चालू असून आज जे खड्डे पडलेले आहेत त्याच्यामध्ये नामांकित पुढारी जात असतात, परंतु त्यांना जनतेचे हाल बघवत नाही. अनेक खड्डे पडलेले, अनेक ॲक्सिडेंट होत आहेत, तिकडेसुद्धा कोणाचं लक्ष नाही. अशी कोकणाची विचित्र परिस्थिती झालेली आहे. आज काय सांगण्यासारखं भरपूर आहे, परंतु या सर्वांनी इकडं चांगल्या पद्धतीने लक्ष द्यावं. कोणावर मला टीका करायची नाही, परंतु आपल्या अंतर्मनाने प्रत्येकाने लक्ष देऊन जनतेची कामं चांगल्या पद्धतीने केली तर वावगं होणार नाही.
भुवन ग्रुप ग्रामपंचायतीच्या हद्दीतील घोटवळ, विठ्ठलनगर, रातवड, निळज, धरणाचीवाडी, वावेदीवाडी, पोटणेर या गावातील शेतकरीही हवालदिल झाले असून त्यांनी आमचे वर्षभराचे पीक गेलं, आता आम्ही काय खाणार, असा सवाल उपस्थित केला आहे.
गणपत मालुसरे, माणगाव तालुका, इंदापूर विभाग, घोटवल, भुवन, विठ्ठलवाडी पंचायत, रातोड विभाग. 90% शेती लोक करतात आणि पाऊस पडल्यामुळं मे महिन्यात लास्ट एंडिंगला पेरं रखडली लोकांची आणि पेरं करायची कशी? आता निसर्ग सगळा भरपूर पडलेला आहे आणि पाऊस, शेती भरलेली आहे, पेरणी करणार कशी आम्ही? त्यामुळं जे विभाग आहेत सरकारी कर्मचारी ते कोण इथं पोचू शकत नाही. कोण असतील, तलाठी ताते असतील किंवा हे पंचायत अधिकारी असेल कोण, सगळे अधिकारी कोण पोचू शकत नाही ते. आम्ही करणार का शेतकरी? पेरणी आमची बघा, ही भात शेती नवीन बियाणं आणलेली आहेत, ते अजिबात उगावली नाही. आम्ही करणार काय?
टाकलं पेरणी केली का? पेरणी केली का तुम्ही?
पेरणी केलेली, पाण्यात बुडाली सगळी.
मग? हो का?
करणार काय आम्ही?
मग ह्या
शासनाने काहीतरी मार्ग काढावा यासाठी.
Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.